हे जुन्नर विधानसभा निवडणूक लागली आहे, अनेक उमेदवार रिंगणामध्ये आहे, तर पारडं कोणाचं जड राहील, काय वाटतं तुम्हाला?
या टायमाला तर पारड शरददादा सोनवणे यांचं जड राहील, कारण का त्यांची कामं भरपूर आहेत.
हं.
आता आपल्या हे जुन्नरमध्ये त्यांचं मोठं शिवाजी पुतळ्याचं काम चालू आहे. जगातील सर्वात मोठं पुतळ्याचं काम शरददादा करतात.
हं.
त्याच्यानंतरून त्यांच्याकडं पुढले कामासाठी त्यांच्याकडं पुढले विजन आहेत, भरपूर प्रमाणात विजन आहे. म्हणजे तसं जर बघायला जर गेलं तर आमचं वडद धरण आहे, वडद धरणाच्या शेजारी त्यांचं चाललं आहे गार्डनचं वगैरे बनवायचं. त्याच्यानंतरून विज्ञान शाळेचं पण त्यांचं चाललं आहे जुन्नर तालुक्यामध्ये. त्याच्यानंतरनं जर म्हणलं तर त्यांनी <clears throat> आपले याचं काम केलेलं आहे, काय बोल, बिपट सफारी, हा बिपट सफारीचं पण त्यांनी काम केलेलं आहे.
बिबट सफारी, बिबट सफारी.
त्याच्यामुळं सगळा कौल तसा शरददांकडेच आहे.
अनेक जण म्हणतात की घोषणाबाजी आमदार, स्टंटबाजी आमदार.
नाही नाही, कामाचा आमदार आहे. हे बोलणारे भरपूर बोलणारे, पण शरददादा म्हणजे कामाचा माणूस आहे, व्यक्तिमत्व चांगले.
मला एक सांगा, जवळच आपला शिवनेरी किल्ला आहे, आपण या कुसुर गावामध्ये आहात. अनेक वेळा शिवनेरी किल्ल्याचा DPR तयार होतो, अनेक कोट्यवधी रुपयाचा निधी त्या ठिकाणी येत असतो, पण जे आजूबाजूला 2-3 किलोमीटर, जे काय 2 किलोमीटरची गावं आहेत, ते गावं विकासापासून वंचित आहे का विकास झाला आहे, काय सांगाल तुम्ही?
नाही नाही, तसं जर नाही जर गेलं तर अजून मानावं असा काय विकास झालेला नाही.
हं.
रस्ते वगैरे तर होत राहतात, पण जो भौगोलिक आता आमच्यासारख्या तरुण पिढीचा जर विचार जर करायचं म्हणलं तर आमच्यासारख्यांना नोकऱ्या वगैरे काही नाही.
हं. हं.
त्याच्यासाठी शरददादा काहीतरी करतील ही अशी अपेक्षा आहे 5 वर्षामध्ये.
पण ह्या गावासाठी कुठलं असं स्पेसिफिक काय नियोजन करण्यात आलं का विकासाच्या बाबतीत काय? कारण का जवळ जर पाहिलं शिवनेरी किल्ला जवळ आहे, अनेक हजारो पर्यटक या ठिकाणी येत असतात, मग पर्यटकांच्या दृष्टिकोनातून काय पाऊल उचलली का नाही आतापर्यंत?
नाही नाही, तसं काहीच नाही. नाही, आता पुत्र काहीच नाही उचललेलं, तसं काही दिसतच नाही, नाही का उचललेल्यासारखं काय वाटत नाही.
काय वाटतं तुम्हाला, काय वाटेल नक्की आता काय केलं पाहिजे बुवा?
नाही, याच्यासाठी ना काहीतरी पुढला दृष्टिकोन पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचे आहे. आणि सामान्य जनतेमध्ये फिरणारा माणूस म्हणजे शरददादा आहे.
जातो म्हणतो मी आता वेल्डिंग करू जाऊ संध्याकाळी ये जरा, ये जरा
आणि त्याच्यात काय होतंय का, कुणी पण गेलं तर शरददा कधी नाराज नाही करीत.
घेऊन ये ना मग खाली आणून हा
तुमचा कार्यकर्ताच पाहिजे असं काही नाही दादांना. सामान्य वर्ग जरी गेला तरी दादा त्यांच्या संग व्यवस्थित बोलतात वगैरे, सगळ्या काही गोष्टी आहेत.
हा काय हा हा का नेतो लगेच?
कारण का आम्ही पण दोनदा तीनदा शरददादांकडे जाऊन आलो.
हा ट्रॅक्टर नेतो त्याला डायरेक्ट वेल्डिंग येतं बेजवाटावरून वेल्डिंग करून आण ना
असं नाही का शरददादांकडे जायला कार्यकर्ता पाहिजे किंवा कोण लागते, तरी
हं.
फक्त.
सामान्य माणूस जरी गेला तरी दादा त्यांच्या प्रश्नांचे निरसन करतातच.
अरे काय कामाचा खेळ आहे अरे, ते शिवम बिवम जाग्यावर नाही, त्यांची कलरची आपण रात्रीच मारू बुवा, ए, ऐक ना.
चांगल्या पद्धतीत त्याच्यामुळं आता तर आमचं तर दादांच्याच मागं सध्या सपोर्ट.
जा तिकडं आंघोळ बिंघोळ
पूर्ण गावचा?
हा.
काय त्याचे फुलं ते बरं.
पूर्ण गावचं म्हणायचं गेलं तर कुसूर गाव, धामणखेल गाव नाही म्हणलं तरी 60 60 60 75% तरी दादांच्याच पाठीमागे. आपण सांगायचं 100% चुकीचं होतं, 65% तरी दादांच्या मागे आमचं गाव आहे.
धन्यवाद. तुमचं नाव काय?
बाळासाहेब.
बाळासाहेब वरपे.